नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, मी आलेलो होतो सकाळी सकाळी शेतामध्ये. तर आपल्याला काय पाणी आणायला पडतंय ना, काहीतरी कामं कामं करत लागत नाही. थोडंफार कामं काय आता शेतात आलं म्हणल्यावर कामं तर असणारच आहे. आणि प्रत्येक कामामध्ये आनंद शोधता आला पाहिजे. जर आनंद तुम्ही शोधला ना तर तुम्हाला जसं कोणतंही काम असू ते लवकर पूर्ण होईल. इकडे बघू शकता, या गावामध्ये आपला व्हिडिओ शूट झाला होता. <laughs> शाहरुख खान, काय शाहरुख खान. थोडंफार आपलं काहीतरी करावंच लागत कुठं नाही की नाही? असं पुढं बस पण. आता इथे विहिरीजवळ आल्यानंतर इथल्या ड्रम मधल्या पाण्याने आपलं पहिले कळशी वगैरे धुवून काढली बरं का. आता बऱ्याच दिवसापासून इकडे बकेटीनं काही पाणी काढायचं काम नाही पडलं बरं का, कारण की आपलं लाईट असल्यावर डायरेक्ट मोटर चालू केली का डायरेक्ट तिथूनच कळशी भरून घेतो मी. आता मला वाटलं एवढं काही अवघड काम नाही म्हणलं, एक तर कळशी भरून आणायची आपल्याला, त्यात काय एक बकेट काढली की आपली कळशी भरून जाईल. पण इथं आल्यावर दुसरं झालं ना, चायला आधीच आपलं नशीब फुटकं बरं का, त्यातली बकेट फुटेल निघली. आता 10-15 बकेट भरून काढल्याशिवाय तर काही आपली कळशी भरत नाही. बाबा राव, आता तुम्हाला बोलता बोलता पार आपली कळशी पण भरली ना. आता तुम्ही म्हणत असाल इकडे इंस्टाग्रामला पाहिलं तर भरपूर हवा चालू आहे तुझी. जेवढे हवा माझी इंस्टाग्रामला चालू नाही ना, त्याच्या दुप्पट तिप्पट काम माझ्या मागे चालू आहे माहिती का. आता शेतकरी पुत्र म्हणल्यावर काम तर चालूच राहणार आहे आणि कामाचं काही एवढं मनावर घ्यायचं नसतं बरं का. पाण्याची कळशी जे आहे ते आणली तर खरी मोठ्या पाण्याने भरून, पण त्याच्यावर झाकण ठेवायला काहीच नव्हतं ना. शेवटी भाकरीचा डबा घातला आणि त्याच्यावर ठेवून दिला, म्हणलं आपलं काम तर झालं. आता तुम्ही जे आहे ते आपल्या इंस्टाग्रामच्या ब्लॉगला जसे कमेंट करता ना तसेच कमेंट आपल्या युट्यूबच्या ब्लॉगला पण करा. आणि तुम्ही केलेल्या कमेंट मी आता इथून पुढे आपल्या व्हिडिओमध्ये पण टाकणार बरं का.